नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
बिहार निवडणुकीत एनडीए पक्षाला घवघवीत यश मिळाल्याने टिटवाळा येथे भाजपाच्या वतीने आनंदोत्सव साजरा. बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीए घटक पक्षाला बहुमत मिळाले असून संपूर्ण महाराष्ट्रात भाजप पक्षाच्या वतीने आनंद साजरा करण्यात आलाय. मांडा टिटवाळा भारतीय जनता पक्षाच्या वतीने टिटवाळा मंदिर चौकात माजी नगरसेवक संतोष तरे यांच्या वतीने पेढे वाटून तसेच फटाक्यांची आतिषबाजी करून ढोल ताशांच्या गजरात आनंद साजरा केलाय. यावेळी माजी उपमहापौर उपेक्षा भोईर, भाजपचे मांडा टिटवाळा मंडळ अध्यक्ष शक्तिवान भोईर, ज्येष्ठ कार्यकर्ते गजानन मडवी, अनिल फड, चिंतामण मगर, दीपेश तरे, मोहन तरे, अमोल केदार, विनायक भोईर, गिरीश भोय, अनिरुद्ध राणे, आनंद भोईर, आप्पा तरे यांच्यासह भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकमेकांना पेढे भरून आनंद व्यक्त केलाय. Bureau report, Titwala news, Titwala.
Manda Titwala यांच्या वतीने आज बिहार इथे झालेल्या निवडणुकीच्या जल्लोषा संदर्भात आज टिटवाळ्यामध्ये सर्वच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते एकत्र येऊन हा जो निकालाचा जो रिझल्ट लागलेला आहे, हा एनडीएच्या बाजूने लागलेला आहे. आणि असा निकाल जो महाविकास आघाडीमध्ये वोट चोरीचा जे काही त्यांनी जे इथे बाहू केलेला होता, त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी आज बिहारचा निकाल हे एक त्यांना चापरक आहे. आणि आज बिहारमध्ये जे एनडीएचं सरकार एक मोठ्या बहुमताने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची आणि एनडीएचं सरकार तिथं स्थापन होणार आहे, याचा जल्लोष म्हणून आज टिटवाळ्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी सर्वच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांनी हा जल्लोष साजरा केला आहे. मी समस्त भारतीय वासियांना या त्यांनी भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून जे मतदान केलंय त्याबद्दल मी सर्वांच्याच मनापासून आभार मानतो. आणि खरं तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता ही भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहे हे त्यांनी आता दाखवून दिलेलं आहे.
भारतीय जनता पार्टीचा
विजय असो! भारतीय जनता पार्टीचा
जय श्रीराम!
जय जय श्रीराम!
वंदे वंदे
मातरम! मातरम! जय
भारत माता की जो हिंदू हित की बात करेगा,
जय! वही देश पे राज करेगा.
जो हिंदू हित की बात करेगा,
वही देश पे राज करेगा.
ठिकाणी बिहार विधानसभा निवडणुकीचे निकाल लागलेले आहेत.
आणि गेल्या काही दिवसापासून म्हणजे लोकसभेच्या निकालानंतर अत्यंत खुश असलेली लोक विधानसभेच्या निकालानंतर त्यांनी एक नवीन प्रकार समोर आला की वोट चोरी होते, जे SIR बद्दल चुकीची माहिती लोकांमध्ये गेली. आता सगळीकडेच SIR येणार आहे. SIR म्हणजे काय आहे, तर जी नावं डबल डबल आहेत, जी नावं चुकीची आहेत, ती नावं वगळण्यासाठी ती दर काही वर्षांना निवडणूक आयोग राबवणारी यंत्रणा असतं. परंतु आपण बिहारमध्ये बघितलं असेल की गेल्या काही दिवसामध्ये बिहारच्या महिलांमध्ये प्रचंड उत्साह होता आणि त्यांचं म्हणणं असं होतं की काही झालं तर आम्ही पुन्हा या बिहारमध्ये लालू किंवा जंगलराज आम्ही हा काही प्रकार येऊ देणार नाहीत आणि कितीही प्रयत्न झाला तरी आम्ही हे जे काही नेरेटिव्ह आहे ते काढून टाकून ह्याचा आपण आज बघताय की 205 पेक्षा जास्त जागेचे निकाल आज लागलेले आहेत आणि त्याही पेक्षा आणखीन काही निकाल येणं बाकी आहे. जवळजवळ 207 पेक्षा जास्त सीट त्या ठिकाणी एनडीएच्या सर्व घटक दलांना मिळतील आणि आपण जर स्ट्राईक रेट बघितला तर 90% पेक्षा पुढे आपण त्या ठिकाणी दिसून येतो. आणि ह्या निवडणुकीचे वैशिष्ट्य काय आहे, तर ह्या निवडणुकीचे वैशिष्ट्य आहे की आता पुढच्या कालखंडात सर्व प्रकारच्या ज्या निवडणुका सुरू होत आहेत त्याची सुरुवात बिहारच्या निकालाने झाली आणि याचा निश्चितपणे परिणाम तुम्हाला महाराष्ट्रावर दिसेल, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निकालामध्ये तुम्हाला दिसून येईल आणि मोठ्या प्रमाणे भारतीय जनता पार्टी या देशामध्ये पुन्हा एकदा सर्व प्रकारच्या डबल ट्रिपल इंजिनचे सरकार आपल्याला दिसतील आणि विकासाच्या राजकारणाला आता हे लोक स्वीकारत आहेत. घराणेशाही असेल, तेच तेच उमेदवार पुन्हा पुन्हा लादले जातात, त्याच त्याच लोकांना पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या रूपामध्ये आणलं जातं, त्याला आता ही जनता स्वीकारणार नाही या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. या निकालाच्या अनुषंगाने मी बिहारमधील सर्व भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचं अभिनंदन करतो. ज्या ज्या महाराष्ट्रातून किंवा संबंध देशातून ज्या कार्यकर्त्यांनी जाऊन तिथे प्रचार केला त्यांचं अभिनंदन करतो. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, बिहारचे प्रभारी विनोदजी तावडे साहेब, त्यांचे सर्व सहकारी आणि सर्व कार्यकर्त्यांचा आभार करतो आणि बिहारच्या जनतेचा सुद्धा पुन्हा पुन्हा आभार करतो आणि सर्व कार्यकर्त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा वंदे
विजय असो. मातरम.
आज टिटवाळा महागणपतीच्या या छत्रपती शिवाजी चौकामध्ये भारतीय जनता पार्टी मांडा टिटवाळा शहराच्या वतीने आज या ठिकाणी बिहारला जो 2025चा विधानसभा निकाल लागला त्या निकालाचे उत्कृष्ट कल आज आपण सगळ्यांनी बघितले. त्या विजयाच्या जल्लोषामध्ये आज आपले मांडा टिटवाळा मोहने शहर तसेच मांडा टिटवाळा शहर अध्यक्ष, विभाग अध्यक्ष माननीय श्री शक्तिवान भोईर यांच्या अध्यक्षतेखाली माजी नगरसेवक संतोष काशीनाथ तरे तसेच माजी नगरसेविका उपेक्षाताई भोईर यांच्या उपस्थितीमध्ये हा पेढे भरवण्याचा कार्यक्रम आपण इथे पार पाडला. यामध्ये जमलेले सगळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांचं मी उपेक्षाताई तसेच संतोष आप्पा तरे यांच्या वतीने हार्दिक आभार व्यक्त करतो आणि पुढे येणाऱ्या निवडणुकांच्या याच सारखा रिझल्ट आपल्या हातात येईल याची काय आपल्याला पूर्ण म्हणजे शाश्वती आहेच, पण गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने मी गणपती बाप्पाच्या एवढीच प्रार्थना करतो की असंच भारतीय जनता पार्टीला यश मिळू दे आणि पुढे येणाऱ्या निवडणुकांमध्ये असेच भारतीय जनता पार्टीचे मताधिक्याने सर्व उमेदवार मताधिक्याने विजयी होऊन आपल्या भारतीय जनता पार्टीचा विजय व्हावा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, जय श्रीराम.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.